विशाळगड येथे झालेल्या घटनेचा सर्व पक्षाच्या वतीने निषेध करत जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन आज गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी तीन वाजता दिले आहे. यावेळी सर्व पक्ष संघटनेचे पदाधिकारी, यावेळी माजी सभापती खुर्शीद आलम यांच्यासह सर्वपक्षीय पदाधिकारी उपस्थित होते. नुकत्याच कोल्हापूर जिल्ह्यात असलेल्या विशाळगड येथील गजापूरमध्ये काही लोकांनी जमा होऊन मशीदसह कब्रस्तानची तोडफोड केली. ही घटना हिंदू मुस्लिम ऐक्याला व सलोख्याला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना तर दुखावल्याच, शिवाय मस्जिद आणि कब्रस्तानसारख्या श्रद्धेच्या आस्थेच्या धार्मिक स्थानांची विटंबना करण्यात आली. त्यामुळे मुस्लिम बांधवात मोठा रोष व संताप व्यक्त करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज बीड शहरातील सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सामाजिक कार्यकर्ते अशा सर्वांनी मिळून जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यावेळी माजी सभापती खुर्शीद आलम, लोकसेना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इलियास इनामदार, तसेच वडमारे व अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.